धिक्कार असो, धिक्कार असो. डॉक्टर कोण रे? जिते आव्हाडचं करायचं काय? जिते आव्हाडचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. जिते आव्हाडचं करायचं काय? जिते आव्हाडचं करायचं काय? जिते आव्हाड कोण रे? जिते आव्हाड कोण रे? जिते आव्हाडचा
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे मनुस्मृतीचे दहन करत असताना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, संविधान निर्माणकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेले पोस्टर फाडल्याने महाराष्ट्रात भाजपा आक्रमक झाली आहे. आज गडहिंग्लजमधील दसरा चौक येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत प्रचंड घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. तसेच आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून ते दहन केले. तसेच प्रांताधिकारी कार्यालयातील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला जलाभिषेक करून त्यांना पुष्पहार अर्पण केला व डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन केले. तसेच गृहमंत्र्यांच्या नावे असलेले निवेदन प्रांत कार्यालयात देऊन आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर कडक कारवाईची मागणी केली.
शरद पवार गटाचे एक नालायक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल महाड येथे मनुस्मृतीचं दहन करते वेळी ज्या महामानव बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी ह्या देशाला एकता, बंधुत्व आणि अखंडताचा धडा दिला आणि सर्व शिका, संघटित व्हा, प्रत्येकाला एक वेगळा संदेश देण्याचं काम त्या महामानवाने केलं. त्या महामानवाचा अपमान करण्याचं काम ह्या नालायक जितेंद्र आव्हाडनं केलेलं आहे. ह्या जितेंद्र आव्हाड वेळोवेळी प्रत्येक वेळेला ह्या लोकनेते असेल किंवा मागच्या वेळेला वेगवेगळ्या लोकांना हे दिशाभूल करून त्या लोकांना, लोकनेत्याला शिवा देणे, अपमान करणे हे काम करत असतोय. ज्या वेळेला मागच्या वेळेला या औरंगजेब महाराष्ट्रात आला, त्या वेळेला म्हणाला औरंगजेब त्याच्या धर्माचा प्रसार करायला आला होता. या अशा नालायक प्रवृत्तीचा ह्यो जितेंद्र आव्हाड ह्या प्रत्येक वेळेला परवा उठला, हे राम काल्पनिक आहे म्हणाला, त्याच्यानंतर राम मंदिर झाल्यावर राम मांसाहारी आहे म्हणाला. असं नालायक, एक नंबर नीच नालायक प्रवृत्तीचा ह्या जितेंद्र आव्हाड ह्या महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे.
ऐतिहासिक ठिकाण म्हणजे चवदार तळं या ठिकाणी खरं तर मनुस्मृतीचं दहन हे केलेलं होतं आणि याच ठिकाणी या जितेंद्र आव्हाडनी मनुस्मृतीचं दहन करायचं म्हणून तिथे गेले आणि मनुस्मृतीचं दहन करण्याच्या त्या म्हणजे एकंदरीत म्हणजे उत्स्फूर्तपणे ते मनुस्मृतीचं दहन करणार होते आणि त्यामध्ये काय चूक करत आहोत हे जितेंद्र आव्हाडना कळलं नाही. सोबत असलेले लोक काय चूक करत आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांचा आवेशच एवढा होता की त्यांची चूक त्यांना समजू शकली नाही आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा त्या ठिकाणी त्यांनी फाडलेली आहे. आणि अशा या जितेंद्र आव्हाडांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा हा दाखल झाला पाहिजे, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला एक दिशा दाखवलेली आहे राज्यघटनेच्या माध्यमातून, परंतु त्यांची ही दशा या जितेंद्र आव्हाडांनी केलेली आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी महिला मोर्चामार्फत यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मी या ठिकाणी मागणी करत आहे.
ते काढून टाक काय आणि तुला आंबेडकरवादी पायतान मारल्याशिवाय राहणार नाही. आणि BJP तर्फे आम्ही गडहिंग्लजमध्ये निषेध करतो जित्या आव्हाडाचा.